नमस्कार. इंदूने भूताच्या माळावर भूमिपूजन करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि इंदू भूमिपूजन करणार तेवढ्यात मात्र मोठ्याने मोहितराव बोलतो, थांबा, काहीही झालं तरी भूताच्या माळावर भूमिपूजन होणार नाही. तेवढ्यात मात्र तो एका तांत्रिकाला सुद्धा घेऊन आलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, भूताच्या माळावर भूमिपूजन होणार आणि ही जागा विठूची वाडी म्हणून ओळखली जाणार. इथे मुलांसाठी मी शाळा ओपन करणार म्हणजे करणारच. मोहितराव, तुझ्यात जर का हिंमत असेल ना तर या इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरला अडवून दाखवच, मला सुद्धा बघायचं आहे तू काय करतोस ते. आणि इंदू तिथे भूमिपूजन करते. तेव्हा मात्र मोहितरावच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यावेळेला मोहितराव इंदूवर धावत जाणार, तेवढ्यात अधोक्षज मोहितरावची कॉलर पकडतो आणि मोहितरावला म्हणतो, मागचा दिवस आठवत नाहीये का तुला? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या माझ्या इंद्रायणीच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर तुझे दिवस भरायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, ए अधोक्षज, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, माझी लायकी काय आहे आणि काय नाही हे मला तुला सांगायची गरज नाही, पण तरीसुद्धा जर का तुला ऐकायचीच असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, हा हा जो अधोक्षज आहे ना तो शांत बसण्यातला नाही. स्वतःच्या बायकोच्या रक्षणासाठी तो एखाद्याचा जीवसुद्धा घेऊ शकतो आणि मी तर अजिबात शांत बसणार नाही. त्यामुळे तू माझ्या नादाला नाही लागलास तर बरं होईल. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोहितरावला बसलेला असतो. त्यावेळेला इंदू त्या तांत्रिकावरती धावत जाते कुऱ्हाड घेऊन आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, काय चाललंय हे सर्व? मला तर कुणाचं काहीच ऐकायचं नाहीये. आता एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझं ऐकणार आहात की कुणाचं? तेव्हा मात्र मोहितराव बोलतोय, इंदू जास्त शहाणपणा करू नकोस. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आमच्या नादी लागायचं नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू बोलते, ही तुझी नाटकं आहेत ना अंधश्रद्धेची मोहितराव, ही तुझ्याजवळ ठेव, माझ्या इथे येऊन सांगायची नाहीत, लक्षात ठेवायचा. तेव्हा मात्र मोहितरावला चांगलाच धक्का बसलेला असतो. मोहितराव खूपच चिडलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतो, इंदू तुला माहिती नाही तू कोणाच्या नादी लागलेस ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी कोणाच्याही नादी लागलेली असू दे, पण शिक्षणाच्या आड येणाऱ्या प्रत्येक माणसाला मी ठेचून काढेन.
इथे शाळा उभी राहणार म्हणजे राहणारच. आणि आता तर भूमिपूजन सुद्धा झालंय. तेवढ्यात व्यंकू महाराज पुढे होतात आणि गावकऱ्यांशी बोलतात, गावकऱ्यांनो, तुम्ही कधीपासून या अंधश्रद्धेला खतपाणी घालायला लागलात?
गाव
मान्य आहे या जागेला कायम भूताचा माळा म्हणून ओळखलं जातं, पण खरोखर इथे भूत वगैरे असं काही आहे का? उगाचच काही बोलू नका. आणि तुम्ही जर का तसा तसा आरोप करत असाल तर तुम्ही चुकीचं करताय आणि मला हे पटतच नाही. खरं तर
मी या गोष्टीबद्दल कधीच काही बोललो नाही, पण आज मात्र बोलतो. खरंच माझं चुकलं. मी असं वागायला नको होतं. तेव्हाच जर का मी या गोष्टीबाबतीत काहीतरी बोललो असतो तर कदाचित आज ही वेळच आली नसती. कदाचित या सर्व गोष्टी आज घडल्याच नसत्या. पण खरं सांगायचं तर माझंच चुकलेलं आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, पुरे झालं. खरं तर या माणसांशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही, कारण ही माणसं स्वतःला जसं पाहिजे तसंच वागणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नाही, आज मला या गावकऱ्यांशी संवाद साधायचाच आहे. काय करताय तुम्ही? अहो, या मोहितरावच्या नादाला लागून स्वतःच्या मुलांचं भविष्य असं टांगणीवर का लावताय? अरे तुम्हाला कळत नाही का, ही पोर तुमच्या मुलांसाठी झगडते, तुमच्या मुलांसाठी शिक्षणाचा मार्ग मोकळा करते आणि तुम्ही मात्र तिला अडवण्याचा प्रयत्न करताय. तिला जे मुलांचं दुःख दिसतंय ते तुम्हाला का दिसत नाहीये? तेव्हा मात्र ती लोकं बोलतात, व्यंकू महाराज आम्हाला सर्व कळतं, इंदू या गावासाठी काय काय करते आणि काय काय नाही ते. पण व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, आम्ही कसं कसं या गोष्टींना सामोरं जाऊ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का, तुम्ही स्वतःहून विचार करा. जर का एखादी गोष्ट इंदूने ठरवले तर तुम्हाला मागे हटायची गरजच नाही. तुम्ही प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, इंद्रायणी सोपानवाडीकर उर्फ इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर कधी मुलांच्या भविष्याशी खेळेल? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, हे बघा, हे व्यंकू महाराज तुमची मनं बदलण्याचा प्रयत्न करतायत, पण तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य बघा. तुमच्या मुलांचं भविष्य जर का तुम्हाला उज्ज्वल करायचं असेल तर तुम्ही असं वागू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, मोहितराव जरा गप्प बसा. अहो एवढंच जर का होतं तर तुम्ही स्वतः मुलांच्या शाळेबद्दल बघायचं ना, तुम्ही स्वतः मुलांच्या शाळेसाठी प्रयत्न करा. तुम्ही जर का ते प्रयत्न केले तर कदाचित बरं होईल, पण तुमच्यानी ते प्रयत्न झाले नाही ना, मग कशाला बोलताय? तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, अहो मी सुद्धा हे प्रयत्न केले असते, पण तुम्हाला मध्ये मध्ये करायचं होतं ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झाला, बस झालं, अति होतंय असं नाही का वाटत? मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाहीये, तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन, स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस चांगलेच तोंडावर आपटाल.
तेव्हा मात्र मोठ्याने मोहितराव व्यंकू महाराजांवरती धावत जातात. अधोक्षज मात्र कुऱ्हाड उचलतो आणि म्हणतो, जर का पुढे आलास ना तर बघ, ही कुऱ्हाडच तुझ्या पाठीत घालेन. तेव्हा मात्र मोहितराव चांगलाच घाबरतो आणि तिथून निघून जातो. इकडे मोठ्या बाई मात्र खूपच चिडचिड करत असतात, त्यांना खूप राग आलेला असतो. तेव्हा मात्र नारायणीताई बोलते, आई इंदू जे काही करते ना ते या घराच्या भल्यासाठी करते. आई प्लीज जरा विचार कर, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत तुला? आई तुझं हे वागणं थांबव, कारण तुझ्या या वागण्याला काहीही अर्थ नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झाला नारायणी, त्या इंद्रायणीला येऊ देतच, तिची नाही नाच शाळा घेतली तर नावाच्या मोठ्या बाई नाही. तेवढ्यात मोहितरावचा फोन मोठ्या बाईंच्या फोनवरती आलेला असतो. मोहितराव मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई काय चाललंय तुमचं, तुम्हाला काही जमतंय की नाही ते सांगा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. कोण आहात कोण तुम्ही, तुमची लायकी तरी आहे का माझ्याशी बोलायची? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, असं? अहो मी दाखवतो ना तुम्हाला तुमची लायकी, कोण समजता तुम्ही हो? तेव्हा लगेच मोहितराव असं बोलताच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा मला सुद्धा कळतंय, पण माझ्याकडे सुद्धा पर्याय नाही आहे. प्लीज स्वतःला शांत करा आणि सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा. मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर तुम्ही चुकीचा विचार करताय, प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि अधोक्षज मिळून भूताच्या माळ्यावर शाळा तर बांधतील, पण खरोखर त्या शाळेमध्ये शिकण्यासाठी गावकरी त्यांची मुलं पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.